राज्यावर आलेले अवकाळीचे संकट कायम आहे. राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. सततच्या ढगाळ वातावरणामुळे राज्यातील कमाल तापमानात चढउतार पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसापासून पडत असलेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये शेतीचं मोठं नुकसान झालंय. आजही राज्यावर अवकाळीचं संकट कायम आहे. बातमी सविस्तर जाणून घेऊया, त्याआधी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यासह विदर्भात आज वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात ढगाळ वातावरणासह उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज आहे. अवकाळी पावसाचं संकट लक्षात घेता नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची काळजी घ्यायची आहे आणि सतर्कता देखील बाळगायची आहे, असं हवामान खात्याकडून सूचित करण्यात आलेलं आहे. आज मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांवर अवकाळीचे संकट आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांना अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भामध्ये यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये देखील अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याकडून सर्वच जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर सिंधुदुर्ग आणि हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात अशाच ढगाळ हवामान राहील. तर काही जिल्ह्यांत उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. दरम्यान रविवारी चंद्रपूरमध्ये 42.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. तर चंद्रपूरमध्ये देखील रविवारी देशातील उच्चांकी तापमान नोंद झाली आहे. त्यापाठोपाठ छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि वाशिममध्ये 41 सेल्सिअस अंश तापमानाची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यात हवामानाची स्थिती कशी आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर ही होती आजची छोटीशी अपडेट. ही अपडेट आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.